नमस्कार शेतकरी बांधवांनो. शेतकरी बांधव हे ज्यावेळेस पीक करत असतो तर पीक करत असताना खऱ्या अर्थानं शेतकऱ्याला माहीत नसतं की उत्पादन कसं निघणार, किती निघणार. 100% निसर्गाच्या भरोशावरती आणि 100% स्वतःच्या फक्त आणि फक्त कष्टावरती भरोसा ठेवून शेतकरी या ठिकाणी पीक लागवड करत असतात. त्याच माध्यमातून ग्रोइजन इको केअर प्रायव्हेट लिमिटेडच्या सहकार्याने हा जो समोर तुम्हाला कोबी पिकाचा प्लॉट दिसतोय, ही उन्नती व्हरायटी आहे महाबीजची, जी की जवळपास 75 ते 80 दिवसामध्ये तयार होते. आत्ता सध्या आपलं पीक 65 ते 70 दिवसाचं आहे, म्हणजे जवळपास आणखी एक 4-5 दिवसांनी आपण हार्वेस्टिंग करू शकतो. 100% कमी उत्पादन खर्चामध्ये जास्तीत जास्त उत्पादन घेण्यासाठी ग्रोइजन इको केअर ही बांधील आहेत आणि त्याच माध्यमातून शेतकऱ्यांना आपण या ठिकाणी मार्गदर्शन करत असतो आणि चांगल्यात चांगलं उत्पादन घेण्यासाठी या ठिकाणी प्रवृत्त करत असतो. अशाच पद्धतीचं पीक घेण्यासाठी नक्कीच आपण संपर्क करू शकतात. ग्रोइजन इको केअरच्या माध्यमातून आपण शेतकरी बांधवांच्या उन्नतीसाठी काम करतोय. जय जवान, जय.